नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस आणि आता सायंकाळचे सहा वाजून पंचेचाळीस मिनटं झालेले आहेत. मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस विजांच्या कडकडासोबत आपल्याला पाहायला मिळते आहे, ज्यामध्ये आपल्याला खास करून मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये, त्यानंतर उत्तर महाराष्ट्र आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, या विभागातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला विजांच्या कडकडासोबत आपल्याला वादळी पाऊस हा पाहायला मिळते आहे. आज रात्रीसुद्धा आपल्या राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता असून उद्यालासुद्धा आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. मित्रो, आता आपण हल्लीची जी लाईव्ह सॅटेलाइट इमेज आहे ती आता आपण हल्ली पाहतो आहे आणि त्यावरून आपल्याला लक्षात येत आहे की आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला वादळी पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळत आहे. आज रात्रीचा जर विचार करायचा झाला तर आज रात्री आपल्याला मध्यरात्रीपर्यंत विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला विजांच्या कडकडासोबत हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज रात्री आपल्याला वादळी पाऊस हा पाहायला मिळू शकतो. काही ठराविक जिल्ह्यांमध्ये पावसाला सुरुवातसुद्धा झालेली आहे. त्यानंतर उत्तर महाराष्ट्र आहे, ज्यामध्ये नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगाव, नाशिक आहे, पालघर आहे. या परिसरामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळते आहे. त्यानंतर अहिल्यानगर आहे, पुणे आहे, मुंबई, सोबतच साताऱ्याचा काही भाग आहे, कोल्हापूर आहे, त्यानंतर सांगली आहे, रत्नागिरी, रायगड आहे. या परिसरामध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. आज मध्यरात्रीपर्यंत या बहुसंख्य परिसरामध्ये मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. उद्याला सायंकाळपर्यंत म्हणजेच येत्या पुढील चोवीस तासाचा जर विचार करायचा म्हटलं तर पुढील चोवीस तासामध्ये आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये वादळी पावसाची शक्यता असून यामध्ये खास करून हवामान खात्याने चंद्रपूर आहे, वर्धा आहे, त्यानंतर यवतमाळ आहे, या जिल्ह्यांना हवामान खात्याने उद्यासाठी ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये विजांच्या कडकडासोबत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. उद्याला सायंकाळपर्यंत जर विचार करायचा म्हटलं तर उद्याला सायंकाळपर्यंत आपल्याला मनमाड आहे, त्यानंतर कन्नड आहे, सोबतच सिल्लोड आहे, त्यानंतर मालेगाव, पाचोरा, धुळे, जळगाव आहे. या परिसरामध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस येत्या पुढील चोवीस तासामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर साक्री आहे, नंदुरबार आहे, सोबतच दाळगाव आहे, शिरपूर आहे, सोबतच नवापूर, साक्री या परिसरामध्ये सुद्धा हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस येत्या पुढील चोवीस तासामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर नाशिक आहे, इगतपुरी, वाडा आहे, पालघर, कल्याण डोंबिवली आहे, जुन्नर आहे, मुंबई आहे. या परिसरामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे.
त्यानंतर जुन्नर, अहिल्यानगर आहे, सोबतच श्रीरामपूर आहे, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर आहे, पैठण आहे. या परिसरामध्ये सुद्धा विजांच्या कडकडासोबत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची येत्या पुढील चोवीस तासामध्ये शक्यता आहे. त्यानंतर खोपोली, खेड आहे, पुणे आहे, दौंड, बारामती, गोरेगाव आहे. या परिसरामध्ये सुद्धा आपल्याला असंच वातावरण पाहायला मिळू शकते. त्यानंतर चिपळूण आहे, सातारा आहे, वडूज, कराड, विटा आहे, रत्नागिरी आहे, कोडोली, सांगली, राजापूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा उद्याला सायंकाळपर्यंत मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर राजापूर आहे, सोबतच सावंतवाडी आहे. इथे सुद्धा आपल्याला बहुतांश भागामध्ये आपल्याला हलका, मध्यम किंवा जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर जत आहे, सोबतच विटा, वडूज आहे, पंढरपूर, सोलापूर आहे, बारामती, इंदापूर, तुळजापूर आहे. या परिसरामध्ये सुद्धा आज रात्री आणि उद्याला सायंकाळपर्यंत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर बार्शी आहे, सोबतच पेठ, लातूर आहे. त्यानंतर उदगीर आहे, अहमदपूर, परळी, बीड, जामखेड, केज आहे. या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानंतर नांदेड आहे, सोबतच अहमदपूर, परळी, देगलूर, उमरखेड, हिंगोली आहे, माजलगाव, सेलू आहे. या भागामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस उद्याला सायंकाळपर्यंत पाहायला मिळू शकते. सोबतच जालना आहे, त्यानंतर सेलू आहे, लोणार आहे, सिल्लोड, चिखली, सोबतच वाशिम, खामगाव, अकोला आहे. या भागामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला मध्यम ते अति जोरदार स्वरूपाच्या वादळी पावसाची काही ठराविक ठिकाणी शक्यता आहे. त्यानंतर उमरखेड, पुसद, वाशिम, कारंजा, यवतमाळ, पांढरकवडा आहे, वर्धेचा काही भाग आहे. या भागामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस येत्या पुढील चोवीस तासामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर अमरावती, अकोट, अचलपूर, अकोला आहे, सोबतच आर्वी, कोंढाळी, वर्धा आहे. इथे सुद्धा आपल्याला कमी अधिक प्रमाणात हलका मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया आहे, सोबतच उमरेड, देसाईगंज, ताडोबा, वर्धा जिल्ह्याचा पूर्वेकडील भाग आहे. या भागामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस येत्या पुढील चोवीस तासामध्ये पाहायला मिळू शकते. त्यानंतर देसाईगंज आहे, ताडोबा, चंद्रपूर, गडचिरोली आहे, अहेरी, भामरागड आहे. या भागामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस तर एकाच दोन ठिकाणी जोरदार किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊससुद्धा उद्याला सायंकाळपर्यंत या ठिकाणी पाहायला मिळू शकते.